चारोटी इथे जमलेले सर्व माझे तमाम आदिवासी बांधवांना जय जवाहर जय आदिवासी उपस्थित सर्वांची नावं घेतले सर्वांना फक्त दुःख एका गोष्टीच होत आहे मला निघून होत आहे डॉक्टर प्रगची संध्या आपली आदिवासींची पालघर जिल्ह्यामध्ये अकरा लाख आपल्या आदिवासींची संख्या आहे आणि आज आपण इथे किती आहोत हजाराच्या संख्येने आहोत ही खंत आहे परंतु तरी का ना इथे असलेले सर्व संरक्षण आदिवासी संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व नेते विधानसभेचे माझे सहकारी सुनील भुकार आम्ही ते तुम्हाला शब्द देतो आहोत का जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पेशाची भरती होत नाही तो पर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही ना हा शब्द तुम्हाला मी देतो अरे तुम्ही काय म्हंटल की आम्ही हायवे रोखला जर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तारीख दिली नाही पेशा भरतीची जर अंमलबजावणी झाली नाही तर डाळू तर रेगवे रोखल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही का तुम्हाला किती पैसे करायचे आहेत बिरसा मुंडा सुरु बिरसा मुंड्यांची आम्ही वाढत आहोत पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ला पहिला शहीद झालेला जेठा कामगार हे विसरून चालणार नाही पोलीस यंत्रणेला सुद्धा आहे तुम्ही कोणीही अंबानी अदानीची मुलं नाही आहेत सर्व कामगार शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण इथे जमलेल्या कोणत्याही आदिवासी तरुणावर किंवा युतीवर किंवा कोणत्याही बांधवांवर अशा प्रकारच्या मध्ये ते उतरवलं ते सर्व ते काय घेऊन असे तापा अजिबात चालणार नाही सांगून ठेवतो तुमच्यासाठी आम्ही लढतो तुम्हाला होती फुल आणून नाही चालू राहणार आता मला समजलं की का तरी पालघर जिल्हा कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्रातून काही तरुण आलेले आहेत आणि फॉर्म भरतायत की आम्हाला नोकऱ्या मी दिला, दिला तो फोन करताय तुम्हाला सर्वांना सूचना देतो ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा म्हणा आश्रम शाळा म्हणा कोणताही कर्मचारी बाहेर गेले जर कठी झाला तरी तुम्हाला फोन केला त्याला रेल्वे स्टेशन आणि बस चे पिका दाखवल्या ठेवणार नाही आम्ही नाही चालणार नाही चालते ना त्याला सांगायचं गॅस घे आणि सीठा घेपणा रेल्वे स्टेशनवर जा तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत बघतो काय हा देशासाठी बलिदान दिलेले आम्ही लोक आहोत त्यांचा आम्ही वारस आहोत संबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे आपण सांगतो ना देखो देखो कोण आदिवासी सेरा हे फक्त सांगून चालणार नाही अरे उठ ऊट माझ माझा ऊट रक्त आहे आमच्यामध्ये गोळी गायला बी तयार फक्त भाषण करणार ना आम्ही गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत भुसाहेब सुद्धा खांद्याला खांदा लावून गोळी घ्यायला आहोत तुम्हाला असे नेत्या मिळणार नाही गोळी घेणारे नेते तुम्हाला कदाचित मिळतील त्याच्यामुळे ते गोळी घेणाऱ्या नेत्यांना ने साथ देणार की नाही देणार आपण दिले पाहिजे मित्र हो येणाऱ्या काळामध्ये हा दिली जाईल बघूया बघू बघू काय ज्या सांगितलं ना एमसी एम पीसी एक्झाम रस्त्यावर विद्यार्थी त्यांचा निर्णय बदलून दिला आम्ही पण करणार आहोत आधी ते हजाराच्या संख्येत असतील उद्या लाखाच्या ताब्यामध्ये आम्ही आहोत आणि ही जबाबदारी ही जबाबदारी माझ्या आदिवासी तरुणावर हो आहे माझ्या वाघावर हो आहे जो म्हणतो ना की आम्ही बिरसा मुलांच्या वरच आहोत पंचवीस वर्षामध्ये ज्या तरुणाने इंग्रजांना स्वतः करून सांगले त्याच्या मी महाराष्ट्रावर येणारा हा केला ह्या तरुणाला माझा आवडला पाण्याचा आणि त्या वादाला जागे करा आणि रेल्वेमध्ये आपण उतरवूया कसं महाराष्ट्र सरकार आपल्याला बोलत नाही आमची <laughs> परीक्षा बघते काय महाराष्ट्र सरकार सुनील भुसाळा मोकाड्यामध्ये राहतात आपल्या पालघर जिल्ह्याच्या टोकावर मी राहतो किनाऱ्यावर दोघे पण शेर आम्ही आजूबाजूला आहोत मधला त्याने आम्हाला साथ दिली पाहिजे मित्र हो तरुण वाट बघतो मला उद्या नोकरी लागेल आमच्या आई वडील कुठे तरी फोरेस्ट प्लॉट आहे आमच्या कब्जामध्ये पाच एकर झाला आहे आम्हाला पाच कोटी दिलेले आहे सरकारने त्या पाच गुंठ्यामध्ये माझे आई वडील आज ही घाम काढतायत आणि स्वप्न बघतायत माझ्या मुलाला उद्या नोकरी लागेल दोन घास माझ्या घरात सुखाचे येतील त्या आई वडील माझ्या मान बघतायत त्याच्या असा पण भंग करणार आहेत का नाही भंग करणार हा एक बसला पण माझा मुलगा माझ्या काकाचा मुलगा माझ्या भावाचा मुलगा ज्या शाळेमध्ये जातो त्या शाळेमध्ये एकच शिक्षक आहे तो शिक्षक येतो आणि काय करतो सकाळी आला का पर्यंत मुलांना हजेरी घेतली का एक गाणं पुढे जाणार नाही सरोखी पळ करून सोडलं ज्या जे अशिक्षित राहून आपल्या छातीवर गोळी घेतली एकोणीसशे पंचेचाळीस ला तलवाराच्या गोळीबार मध्ये हा गुजरातचा तवडा जे आम्ही करू शकतो जनताचा मुलगा भीमराव आंबेडकर यांना शिक्षण दिलं संपूर्ण देशाला एका पुस्तकामध्ये सर्व देशाला एकत्र आणलं त्याच नाव आहे संविधान <laughs> तसं आम्हाला सुद्धा शिकण्याची संधी द्या आमच्या मुलांना आमची मुलं पण आज खूप मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही तिथे हो परंतु आताच मला समजलं तीस तारखेला उद्घाटन होणार आहे हलक्यावर वाढ नका पेशापटीच्या संदर्भात काही ओबीसीचे म्हणणं आहे की फक्त पेशा आमचं आरक्षण आहे ते मला द्या पण जे ओबीसीचे आरक्षण आहे ते त्यांना द्या त्यांच्या बरोबर पण आम्ही आहोत पालघर जिल्ह्याच्या बाहेर घेणार नाही ओबीसी आणि आदिवासी मध्ये तुम्ही भांडे लावून देता काय काय ब्रिटिशांची निधी झाली थोडा राज्य करा आणि राज्य करा सर्व ओबीसी किंवा बिगर आदिवासी बांधवांना पण मला विनंती आहे की पालघर जिल्ह्यातला जो आहे तो एक भूमिपुत्र आहे जो तुमच्या रेल्वे अन्याय होईल तर संपूर्ण ग्रामीण मागेल आणि ग्रामीण अन्याय होईल तर संपूर्ण किनारपट्टी आली पाहिजे आपण एकत्र झालो पाहिजे आपण पण लढलो पाहिजे प्रत्येकाच्या हक्कासाठी वाळवण बंदराला आज आता हेलिपॅड बनवायला लागलाय वीस कोटी रुपये विमान उतरवणार आहे मोदी साहेबांचं ज्याला मी मागच्या सभेमध्ये सांगितलं उशाद पंतप्रधान ज्याला का पडले ना उठला तुटला त्या दिसात त्या घरचा एखादा कुटुंब प्रमुख असतो ना दारोड्या हो त्याला काय नाही सगळं त्या दारोप्याला कुटुंबाची हालत काय असते तसा आहे सांगत होता अबकी बात चोपार रोखला रोखलं त्याला जनतेने आपली अब्की बात कॅशोफार काय तुला दोनशे चाळीस वरून ठेवला दोनशे एकोणचाळीस वर ठेवला परत दिवशी नाशिकला गेलो होत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार भगरे सर आम्ही एकच राहतो ते त्यांना विचारलं सर सभागृहामध्ये काय आहे तर म्हणे आता दपतूप बसतो याचा बोलून त्याची हुकुमशाही होती बोलायला होत बाहेर बोला उठला की बाहेर खासदार एकशे चाळीस एकशे चाळीस खासदार असे मिळून टाकले जो सगळं उपस्थित होता त्याला पण निलंबित करून टाकला एवढी हुकुम चालू होती रोखला पण जनतेने रोखला म्हणून वाढवण बंदरात उद्धव ठरणार आहे पन्नास कोटी रुपयाचा मांडव आता मला व्हॉट्सअपला आलाय सर्व पन्नास कोटी रुपयाचा मांडव अरे सर्व उद्घाटनासाठी तुम्ही एवढे करता आणि आमच्या मुलांना जर नोकऱ्या दिल्या असता आणि दोन पैसे घरात गेले असतात तर तुम्हाला त्याची धुवात मिळाली ते निदान पण ते सुद्धा रोखावं लागेल रोखणं राहत नाही आपण रोखावं लागेल पुरांच्या एका आमच्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं अरे निकोले तुझे घराच्या पाठीमागे डोंगर असतील तर त्याचा फोटो काढून ठेव नाही तर उद्या तुझी मुलं तुला विचारतील इथे काय होत सांगावला लागेल डोंगर होत सायबर वाले नाही तर सायबरचे असतील कसे लोक मागच्या वेळेस पण सांगितलं मी पण सांगितलं अदानीने मागणी केल्या सर्व सायबर भागाच्या मला पाहिजे बघा एकद्या सर्व घेतलं आपल्या उंबरगाव गोलवड पासून तर उंबरगाव पर्यंत पंधरा हजार एकर एक जागा घेतलेले आहे आता गृहमंत्री आहेत अमित शहा काय होईल यांना मुंबई आणि गुजरात एक करायचं पालघर जिल्हा ठेवायचा नाही आणि म्हणून पालघर जिल्हा हा आमचा आहे आदिवासींचा आहे तो आम्ही एकत्र होऊ देणार नाही पालघर जिल्हा आमचा आम्ही कायम स्वरुप ठेवणार आहोत की गाठ आपण तिथून गाठ आपण तिथून बांधणार आहोत एक शेवटचे उदाहरण देतो एक मोठा लिडर भारतीय जनता पक्षाचा मोठा लिडर एक दिवशी माझी भेट झाली निवडणुका चालू होत्या एकच उदाहरण देतो ते सर्वांना लागू पडेल तुम्हाला सांगतो मित्र ते जर पाहिलं तर अशा प्रकारची हालत आपली होणार नाही त्यांना मी विचारलं जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत त्यांनी साहेब तुमचा प्रचार नाही दिसत मला प्रचाराला गेला पाहिजे तुमचा प्रचार दिसत नाही आमचा प्रचार दिसतो आणि जे त्यांनी आता केलेला आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये केलेला आहे लोकसभेला म्हणजे काय प्रचार करायची गरज नाही काय म्हणाला काय प्रचार करायची गरज नाही उद्या मध्य आजच्या रात्री जायची त्याला रात्री जायचे आणि दोनशे रुपये दिले तर उद्या सर्व मत पडणार आपले आई वडील फार पगार घेत नाही शंभर रुपये मजुरी कुठे काम करतात कधीतरी माझ्या घरामध्ये आठवड्यातून एकदा चिकन येत नाही तर कधी कधी माझ्या पन्नास रुपयाची बोटी आणते आणल्यानंतर ते, ते खाल्लं का खरकट उरत आणि ते खरकट आपण बाहेर फेकतो तेव्हा कोण धावत येत अरे कोण धावत येत ही लायकी आपल्याला दिलेली आहे ते जरा मनात घ्या आणि इथून पुढे सुधरा नक्कीच आपण यश मिळवू याच पुढे राहणार नाही बोलून थांबतो धन्यवाद जय आदिवासीरसा